कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, गणेश दांगट, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, कार्याध्यक्ष अर्जुन आखाड्यावर यायचे आहे. त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक साहेबरावजी घाडगे पाटील, आपणासही नम्र विनंती, आपण एक कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आखाड्यावर यायचं आहे. महापौर गणेशजी भोसले, सर्वांना विनम्र आखाड्यावर यायचं आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, गणेश दांगट, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, कार्याध्यक्ष अर्जुनजी शेळके, अहिल्यानगर कुस्ती संघाचे सचिव आमचे स्नेही प्राध्यापक डॉक्टर चारही आखाड्यावर कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण सर्वांनी नवनाथजी घुले, मेघराजी कटके, सुनीलजी चौधरी, सुनीलजी देशमुख जळगाव, कल्याणचे भगत साहेब, चारही आखाडमान होतील आणि त्यानंतर कुस्त्यांना प्रारंभ होईल. एकाच वेळी चारही आखाड्यावर सर्व सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती राज्य स्पर्धेमध्ये, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्यांनी
गुंडे सर, जोपर्यंत सगळे पै पाहुणे स्टेजवर जात नाही तोपर्यंत कुस्त्या सुरू करू नका. माझी आयोजन समितीला विनंती आहे, आपले जे आयोजक कमिटीचे सदस्य आहे या सर्व सदस्यांनी वरती स्टेजवर चला आणि वरचं कुस्त्याचं स्टेज मोकळा करा.
समोरचे बॅरिकेडच्या आत आलेले मुलं सगळ्यांनी बाहेर जायचं.
क्रमांक 2 वर एक कुस्ती होणार आहे. त्या
अशी निळी पट्टी तयार राहा. मॅट क्रमांक 2 वर.